नमस्कार मैत्रिणी, चला तर आपण बघूया पाठच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की चौथी साईजचं कटोरी ब्लाऊज कसे कटिंग करायचं, त्याचा पुढला पार्ट बघणार आहोत. तर त्यासाठी बघा इथं मी बाहीला शेप द्यायचा राहिलेला आहे. बाही इथं मी घेतलेली आहे. साधा आपला कसा टू बाय टू पीसमधला कपडा आहे, पण कसं आहे त्या बाहीला कसं आहे कमी पडत आहे, त्यासाठी बघा आपण इथं वाढवणार आहोत. त्यासाठी बघा इथं मुंडा बघायचा, मु मुंडा आहे साडेसातचा, मुंडा आहे साडेसातचा, पण इथं कपडा पण साडेसातचा पडतो. त्यासाठी आपण बघा आता फिटिंगला आपल्याला मार्जिन लागणार, त्यासाठी बघा आपण इथं जॉईन करणार आहोत कपडा, तर जॉईन करणार तर त्यासाठी बघा इथं कपडे काय करायचं, इथं मी दोन प्रकारचे कपडे घेतले, एक मी गळापट्टी काढण्यासाठी घेतले आणि एक बाहीला जोडण्यासाठी. आता जरा कसं कस्टमरचे होते की बाबा माझा ब्लाऊज पीस कमी आहे, तुम्ही जरा विदाऊट लावला तर चालेल, ते काय शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. त्यासाठी बघा इथं मी ब्लाऊज पीस घेतले, तिथं घेतलेला आहे मी कपडा अस्तरचा. बघा त्यातनं आपल्याला चार तुकडे काढायचे आहेत मापाचे, आपल्याला जेवढं शिलाई मार्जिनसाठी पाहिजे तेवढे कपडे काढून घ्यायचे. इथं बघा मी दोन एका वेळी घेतलेले आहे, तसं आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत. आपल्याला डबल फोल्ड जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. इथं बघा तीन इंचाचं मी घेतलेलं आहे, इथं चार आपण घेणार आहोत तुकडे. बघा असं व्यवस्थित झालेलं आहे. तिथून मधून एक कट करून घ्यायचा, म्हणजे आपले चार तुकडे होतील तीन तीन इंचाचे. साईडनं आपण जॉईंट देणार आहोत. बघा इथं दोन्ही बाहीसाठी असं लावून घेणार आहोत आपण. त्यासाठी बघा इकडून एक जॉईंट द्यायचा आणि त्या साईडने एक जॉईंट द्यायचा, तर शिलाई मार्जिन साईडमध्ये आत जाणार आहे. व्यवस्थित बघा असं जॉईन करून घ्यायचं आहे, त्यावरून शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडनं असं व्यवस्थित लावून घ्यायचं, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला. हो का असं इथं मी चार तुकडे घेतलेले आहेत दोन्ही बाहीसाठी, इकडे एक आणि इकडे एक, असं दोन दोन्हीकडच्या बाहीसाठी घेतलेलं आहे. इथं बघा मी कपडा घेतलेला आहे, ह्याचा आपण बघा आता गळापट्टी काढणार आहोत. ब्लाऊजला गळापट्टी काढायसाठी बघा इथं घेतलेला आहे. जेवढे तुम्हाला दोन इंच अडीच इंच गळापट्टी पाहिजे तेवढं घ्यायचं माप टाकून. गळापट्टी काढताना कधी तिरकस गळापट्टी काढायची म्हणजे व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज गळापट्टीला छान बसतो आणि गळापट्टी पण छान वाटते. बघा मी इथं तीन इंचाची घेतलेली आहे, कारण मी ह्याचा डबल फोल्ड करणार आहे, त्यामुळे मी बरोबर घेताना तीन इंचाची घेतलेली आहे. व्यवस्थित असं जेवढं पाहिजे तसंच बघा तिरकस कपडा ठेवून व्यवस्थित असं गळापट्टी, जरी तुम्हाला नसेल समजतं तुम्ही व्यवस्थित आखून घ्या आणि तेवढंच काढा, कमी जास्त होऊ नये. व्यवस्थित बघा मी तीन इंचाची व्यवस्थित असं तिरकस गळापट्टी काढून घेणार आहे, कारण मला पुढल्या साईडला पाठच्या बॅकला पण मी गळापट्टी एकच वापरणार आहे. टू बाय टू पीसला कसं पलटवा येत नाही, अस्तरचं ब्लाऊज असलं की पलटवा येतं, त्यामुळे बघा एक्स्ट्राच मी तिरकस पट्ट्या काढून घेणार आहे व्यवस्थित.
व्यवस्थित असं हो का काढून घ्यायचं, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही व्यवस्थित असं काढून घ्या. हो का, असं काढून झालेलं आहे. आता इथं कमरपट्टीसाठी मी काढणार बघा. कमरपट्टीसाठी तुम्हाला दोन अडीच इंच जेवढं कमरपट्टीसाठी कपडा पाहिजे तेवढा काढून घ्यायचा. व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला दोन अडीच इंच काढून घ्या. मी हो का असं व्यवस्थित कपडा कटिंग करून घेतला. ह्याची आपण कमरपट्टी लावणार आहोत. बघा जरी बाही कमी पडत असले तर तसं काही टेन्शन नसतं. बाहीला जरा आपल्याकडं तर उरलेले अस्तरचे कपडे असतात ते आपण जॉईन देऊ शकतो. इथं योगपट्टी बघा, योगपट्टीला कसं ब्लाऊज पीस कमी होता ना, ब्लाऊज पीस जास्त असला की त्याची डबल योगपट्टी काढा येते, पण इथं ब्लाऊज पीस कमी होता म्हणून बघा इथं दुसरी क ही प काढलेली आहे योगपट्टी. काही विदाऊट आतनं योगपट्टी दिसून जाते, त्याचं काय नाही. बरोबर ब्लाऊजवरनं लावणार तर ते आपण ती दुसरी एक्स्ट्रा योगपट्टी काढली त्यातनं जाणार आहे झाकून, त्यामुळे काय दिसणार नाही. आता बघा मी इथं जी बाही घेतलेली त्यासाठी कपडा जॉईन कसा करायचा बघा, त्यासाठी बघा सरळ बाजूने व्यवस्थित असा कपडा ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित असं जेवढं आपण पाव इंच शिलाई मारण्यासाठी तेवढं शिलाई व्यवस्थित असं देऊन घ्यायचं. शिलाई देऊन झालेलं आहे. आता बघा त्यासाठी बघा आपण हे करायचं, एक करायचं म्हणजे व्यवस्थित आपण दाब शिलाई देऊन घेणार होतो. दाब शिलाई देताना आपण कधीही ब्लाऊजच्या कपड्यात दाब शिलाई देऊ नका, पलीकडच्या साईडला दाब शिलाई द्या, जेणेकरून ते फिटिंगमध्ये आपलं कपडा जाणार आहे. पुढं मी तुम्हाला दाखवेलच ब्लाऊज शिवताना व्यवस्थित असं बघा, जसं ह्या बा बाजूला आपण व्यवस्थित असं कपडा जॉईन केला आहे तसंच ह्या बाजूला आपण व्यवस्थित असा कपडा जॉईन करून घ्यायचा. दोन्ही बाहीला व्यवस्थित दोन्ही साईडने व्यवस्थित असं जसं सांगितलं तसं व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. कारण काय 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 होतं, टू पे टू पीसचा कपडा असतो ना टू बाय टूचा, त्यासाठी त्यामध्ये जर कपडा कमी असेल ना तर आपल्याला कसं होतं, साधा अस आपला अस्तरचा ब्लाऊज असेल त्याला कसं डबल फोल्ड केलं तर चालतं, लेस असते ती लेसमध्ये झाकून जातं. पण टू बाय टूचा कपडा असतो त्याला आपल्याला डबल फोल्ड करायसाठी एक दीड दीड एक्स्ट्रा घ्यावं लागतं ना, त्यासाठी असं करायचं. पण त्याला काही टेन्शन नसतं, व्यवस्थित असा कपडा जॉईन करून घ्यायचा. फक्त उंची व्यवस्थित ब्लाऊजची घ्यायची, उंचीला कपडा
कपडा जास्तच घ्यायचा, त्यामुळे उंचीला वगैरे कपडा कमी पडू नये. इथं बघा आपलं जॉईन करून झालेलं आहे. आता बाहीसाठी आपण बघा शेप देणार आहोत. त्यासाठी बाही बघा मी सरळ एका एक बाही ठेवलेली आहे. पण इथं एक चूक करायची नाही की आपल्याला कसं आपल्या काही वेळेस लक्षात येत नाही म्हणून आपण बाहीला शेप देताना बघा आपण खोल बाजूचा फोडून शेप देताना आपण बाही एकत्र देऊन शेप देतो, पण काही वेळ काय होतं बाहीचा पुढचा गोल शेप पुढल्या साईडने एका साईडने येतो, त्यामुळे असं नाही करायचं. मग जर आपण शेप दिला तर शेप एक साईडनं आला का नाही, एक बाहीला पाठीमागे जातो आणि एक पुढल्याला जातो, असं नाही होता. बघा इथं हे बघा असं जॉईन केलेलं आहे, तो कपडा काढून घ्यायचा. बघा मांडताना पण इथं बघा कसं मांडायचं. ही बघा ही उलटी सरळ बाजू बघायची, आपण जॉईन केलेली बाजू आहे ती अशी बघा मांडून घ्यायची, जॉईन बाजू वर करायची. हा दुसरा कपडा असाच घ्यायचा आणि जॉईन केलेली बाजू वरती नाही करायची अशी, त्यामुळे आपली खोल बाजू एकाच साईडला येणार आहे. त्यामुळे घाल आपण कारण कपडा जॉईन केलेला, आपला जॉईन जॉईन केलेला कपडा आत घालवायचा आहे, त्यासाठी बघा इथं व्यवस्थित सरळ बाजू वरती येऊन द्यायची. वरती येऊन बाजू व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. कपड्यावर कपडा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. व्यवस्थित ठेवून झाला की मध्ये काढून घ्यायचा. बघा बरोबर असं त्याची घडी करून घ्यायची. घडी करताना आपण एक काळजी घ्यायची म्हणजे च चारही कपडे आपण जॉईन केले एका एक आले पाहिजे, जेणेकरून आपली बाही मागे पुढे होणार नाही. असं व्यवस्थित करायचं. हो का, चारही कपडे व्यवस्थित एकत्र ठेवले आहेत. आता आपण मुं आपण आपण मुंडा शेप बघायचा. मुंडा साडेसातचा आहे, तिथं शेप देऊन घ्यायचा मुंड्याचा. छातीचा चौथा काढून पण बाही कटिंग केली जाते, पण मी साधी सोपी ट्रिक वापरणार आहे. इथं बघा छातीचा चौथा घेतलेला आहे, छाती चौ इथं बघा साडेसात आलेला आहे. छातीचा चौथा पण काढू शकता किंवा असं करू शकता. मुंडा मी साडेसात टाकलेला आहे. वरून वरच्या साईडनं मुंड्याच्या साईडनं आपण अडीच इंच घेतलेला आहे आणि डबल घडी घातली तिथनं दोन इंच घेतलेला आहे. दोन इंचच्या तिथनंच व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा. जिथं आपण अडीच इंचाचा टिकमार्क केले आहे तिथपर्यंत असा शेप देऊन घ्यायचा वरच्या साईडनं. जिथनं दोन इंचाचे आपण दोन इंचाचं माप घेतलेलं आहे तिथूनच असंच आपण त्याला आतल्या साईडनं व्यवस्थित असा शेप देऊन घेणार आहोत. व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा. बघा व्यवस्थित शेप देऊन झालेला आहे. आता जसं सांगेल तसं व्यवस्थित आपण पहिला अगोदर कटिंग करून घेणार आहोत, मग आतला शेप कापणार आहोत. व्यवस्थित बाहेरच्या साईडने जो पहिला शेप दिला तिथून कप कटिंग करून घ्यायचं. कटिंग करताना आपण पुढल्या साईडला न्यायचं नाही, आपण बाही बरोबर घेतलेला आहे, नाहीतर बाही छोटी पडायची. कटिंग करून झालेलं आहे. आता बघा आतलं खोल बाजू आपल्याला कटिंग करायची. काय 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 होतं, आपण चारही बाजू धरून कटिंग करतो, मग चारही बाजू सेम होते त्या, त्यामुळे असं नाही करायचं. आता बघा हे आपण व्यवस्थित असं दोन आपलं दोन कपडे धरणार आहोत, दोन सोडून असे आपण बघा व व्यवस्थित असं उलगडून घेणार आहोत. उलगडून घेतलेलं आहे. बघा आता या बाही आल्या, जेवढा आपण आपण पुढच्यासाठी खोल बाहीसाठी आपण शेप दिला आहे तेवढाच व्यवस्थित आपण कातरीने कटिंग करून घ्यायचा. व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून आपला शेप मागे पुढे होणार नाही. हे बघा असं झालेलं आहे. बघा आता हो का बाही आपण ठेवून घेतलेली आहे. तर बघा हा पुढला मुंड्याचा शेप आलेला आहे. व्यवस्थित आतून शेप आलेला आहे. श बाही कधीही जोडताना पुढील आपण शेप दिलेला आहे आतनं अर्धा अर्धा पाऊण इंचाचा, तो आ पुढल्या साईडलाच आला पाहिजे जोडताना. आपण मध्ये बघा शिलाईला टक्स देऊन घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या शे बाही जोडताना कोणताही अडचण येणार नाही. तसं बघा आता आपण टिकमार्क करून घ्यायचं. आपल्याला जर पुढ खोल बाजू कळत नसेल तर प चॉकने टिकमार्क करून घ्यायची. तर पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय, धन्यवाद.